आपल्या जीवनात विवाह, शिक्षण, आरोग्य, संतती हे चार अतिशय महत्त्वाचे विषय आहेत. विवाह नीट होऊन सौख्य प्राप्त व्हावे, आपल्याला उत्तम आरोग्य लाभावे, तसेच चांगली संतती व्हावी ही प्रत्येकाची इच्छा असते. यासाठी आपण स्वामींची नित्य उपासना केल्यास आपल्याला सगळ्या अडीअडचणी दूर होतील यात शंकाच नाही. विवाहाच्या संदर्भात सर्वसामान्य व्यक्तींना अनेक समस्या असतात. कोणाचा विवाह जुळत नाही, कोणाला विवाहाचे सुख नसते, कोणाचा नवरा व्यसनी असतो, अशा अनेक विवाह व विवाहाशी संबंधित समस्या असतात. या समस्यांमधून मार्ग मिळवण्यासाठी आपण स्वामींना शरण गेल्यास ते निश्चित मार्ग दाखवतील. विवाह जुळण्यासाठी दर गुरुवारी अक्कलकोट स्वामींच्या मठात मुलींनी जाऊन रुक्मिणी स्वयंवर पोथी मनापासून वाचावी व स्वामींना लवकरात लवकर विवाह जुळून येण्यासाठी साकडे घालावे. स्वामींच्या मठात मुलींनी विवाह जुळून येण्यासाठी युधिष्ठिर विरचित दुर्गा स्तोत्र पठण करावे व स्वामींना विवाहासाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर सौभाग्य आणि आरोग्य प्राप्त करून देणारा दुर्गा सप्तशती या महान देवी ग्रंथातील हा प्रभावी मंत्र म्हणावा. देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परमसुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही. आता विवाह जुळण्यासाठी मुलांनी काय उपाय करायचेत, तर दर गुरुवारी अक्कलकोट स्वामींच्या मठात जाऊन 42 गुरुवार लाल गुलाब व्हायचे व विवाह जुळण्यासाठी प्रार्थना करायची. दर पौर्णिमेला स्वामींना मठात जाऊन अष्टगंध वाहून विवाह जुळण्यासाठी प्रार्थना करायची. किमान 12 पौर्णिमा तरी कराव्यात. मुलांनी दर गुरुवारी स्वामींच्या मठात जाऊन सद्गुरू स्तोत्र पठण करून विवाहासाठी प्रार्थना करायची. फार प्रभावी उपाय आहे. स्वामींच्या मठात दर गुरुवारी मुलींनी मुलांनी जाऊन स्वामींना ओली हळद अर्पण करून विवाहाची प्रार्थना करायची. हाही अत्यंत प्रभावी तोडगा आहे. त्याचबरोबर गुरुचरित्रातील खालील अध्याय नियमित वाचल्यास विवाह व विवाहाशी संबंधित समस्या दूर होण्यासाठी मदत होईल. अध्याय 8वा. हा अध्याय नियमित पठण केल्यास विवाह कार्यात येणारे अडथळे दूर होऊन विवाह कार्य सुलभ होऊ शकतील. अध्याय 30वा. कुमारिकांना चांगला पती मिळतो. सौभाग्यवृद्धीसाठीही हा अध्याय वाचावा. अध्याय 31वा. पतीवरील विघ्न टाळण्यासाठी वाचावा. अध्याय 32वा. हा अध्याय वाचल्यास वैधव्य योग टळू शकतो किंवा तो सुसह्य होतो.
आता तुम्ही म्हणाल हे अध्याय कसे वाचायचे, तर विवाहाशी संबंधित गोष्टींसाठी किंवा समस्यांसाठी मार्ग काढण्याकरता पुढील पद्धतीनं गुरुचरित्राचे वाचन करायचे. तर दर गुरुवारी स्वामींना दत्तगुरूंसहित मनपूर्वक नमन करून हे मी जे अध्याय सांगितलेले आहेत ते वाचायचेत. आपल्या समस्येशी संबंधित अध्याय असतील त्याची प्रार्थना त्यांना करायची आणि स्वामींना प्रार्थना करायची की वरील समस्या सोडवण्यासाठी सहाय्य करा. स्वामींच्या जागृत मठात जाऊन गुरुवारी अध्याय वाचायचे. हा अत्यंत प्रभावी तोडगा आहे. आणि याच्याही पेक्षा सगळ्यात सोपा उपाय हा आहे की स्वामी समर्थांच्या मठात दर गुरुवारी किंवा दर पौर्णिमेला जाऊन मुलांनी किंवा मुलींनी आपला विवाह लवकरात लवकर व्हावा यासाठी पिवळ्या अक्षदा स्वामींना व्हायच्यात. यानंही खूप छान लाभ मिळेल.